अकोला आणि बुलढाणा जिल्ह्यात अत्यंत क्रूर घटनेमुळे खळबळ उडाली आहे. निरागस आणि निष्पाप अशा दोन चिमुकल्या मुलींना जन्मदात्या बापानेच अत्यंत भयंकर पद्धतीने संपवले आहे आणि त्यानंतर बापानेच मुली बेपत्ता असल्याची तक्रार पोलिसात दिली होती. विश्वसनीय सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अकोला जिल्ह्यातील बाळापूर शहरातून वाहणाऱ्या भिकुंड नदीपात्रात त्या राक्षसी बापाने पोटच्या दोन मुलीला जिवंत फेकून दिल्याची घटना उघडकीस आली होती. विश्वसनीय सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार जन्मदाता बाप आणि मुली हे बुलढाणा जिल्ह्यातील रहिवासी आहे. या घटनेनंतर बापाला बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव ग्रामीण पोलिसांनी अटक केली आहे. शेख हरून शेख शब्बीर असं त्या राक्षसी बापाचं नाव आहे. कुमारी सदफ आणि कुमारी आलिया असं दोन्ही मुलींचं नाव आहे. पोलिसांनी या राक्षसी बापाला अटक केली आहे. पोलिसांनी खाक्या दाखविताच दोन्ही मुलीचा खून करून बाळापूरजवळील नदीत मृतदेह फेकल्याची शेख हरूनने कबुली दिली आहे. धक्कादायक म्हणजे कदमापूर येथे राहणाऱ्या शेख हरून शेख शबीर याने 4 ऑक्टोबर रोजी दुपारीच दोन्ही मुली बेपत्ता झाल्याची तक्रार पोलीस स्टेशनला जाऊन दिली होती. तक्रारीत नमूद आहे की दोन्ही मुलींना अटाळी येथून ऑटोरिक्षात बसून दिले. मात्र पोलिसांचा शेख हरून यांच्यावर संशय वाढला. पोलिसांनी हरूनची कसून चौकशी केली असता त्याने स्वतः मुलींचा खून करून मृतदेह नदीत फेकल्याची माहिती पोलिसांना दिली आहे. त्याने दाखविलेल्या बाळापूर येथील बायपासवरील नदीमध्ये दोन्ही मुलींचा मृतदेह शोधण्यासाठी खामगाव ग्रामीण, हिवरखेड आणि अकोला पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहे. परंतु त्याने हे कृत्य का केलं याची माहिती अद्याप मिळू शकली नाही. पिंजर येथील मानव सेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशन संचालित संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध आणि बचाव पथकाच्या जवानांनी जिगरबाज कामगिरी करत नदीत बेपत्ता असलेल्या दोन्ही बहिणींचे मृतदेह रात्रीच शोधून बाहेर काढून दिले आहे.